श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, माझ्या Geeta's Vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वास्तुशास्त्रानुसार घरात रंग वापरताना कोणती काळजी घेतली पाहिजे, नाहीतर आपल्याला कोणत्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. वास्तुशास्त्र आणि फेंगशुई तुमच्या घरात सामंजस्य स्थापित करण्यास मदत करते. बहुतेकदा हा सल्ला फर्निचर प्लेसमेंट, ऊर्जा आणि सामग्रीशी संबंधित असतो. फेंगशुईच्या मते काही रंग अशुभ मानले जातात. वास्तुशास्त्रात ते अंतराळातील ऊर्जा किंवा क्यूचे संतुलन बिघडू शकतात असे मानले जाते. ऊर्जा सुस्थितीत असलेल्या घराच्या मध्यभागी वाहते आणि कल्याणासाठी ती आवश्यक असते असे वास्तुशास्त्र सांगते. काही रंग ही ऊर्जा स्थिर करतात, परिणामी असंतुलन होते. या रंगांना अशुभ म्हणणे चुकीचे असू शकते. गोष्ट अशी आहे की काही रंग जास्त वापरल्यास प्रतिकूल ऊर्जा निर्माण करतात. चला तर मग आपण जाणून घेऊया की कोणते रंग लावल्याने घरात आपल्या अडचणी निर्माण होऊ शकतात. पहिला रंग आहे काळा रंग. फेंगशुई आणि वास्तुशास्त्रात काळा रंग हा चांगला मानला जात नाही किंवा अशुभ मानला जातो. काळा रंग हा गूढतेशी संबंधित आहे आणि काळा रंग जड वातावरण तयार करू शकतो असे फेंगशुई सांगते. काळा रंग पाण्याच्या ऊर्जेशी संबंधित आहे, जो रहस्य आणि आत्मनिरीक्षणाचे प्रतीक आहे. खूप काळ्या रंगामुळे जागा जड किंवा स्थिर वाटू शकते. जर तुम्हाला तुमची लिव्हिंग रूम प्रभावी गडद रंगात रंगवायची असेल तर तुमचा वास्तु तर तुम्हाला वास्तुशास्त्र असा सल्ला देते की हवा असेल, घरात खेळती हवा असेल तर तेथे चॉकलेट ब्राऊन यासारख्या गडद रंगांच्या पर्यायाचा तुम्ही विचार करू शकता. परंतु काळा रंग घरामध्ये कोणत्याही रूमला लावू नये हे वास्तुशास्त्र सांगते. दुसरा रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग बहुतेक वेळा शुद्धतेशी संबंधित असतो, परंतु पांढऱ्या रंगाचा जास्त वापर केल्याने एक थंड वातावरण तयार होऊ शकते ज्यामध्ये चैतन्य नसते असे वास्तुशास्त्र सांगते. जर फेंगशुईमध्ये समतोल असेल तर रिकामे वाटणारे वातावरण निर्माण करणे ही एक चिंतेची बाब आहे. पांढरा रंग तुम्ही बाथरूम आणि किचनमध्ये वापरू शकता, परंतु आपण ते जेवणाचे खोलीत म्हणजे जिथे आपला डायनिंग टेबल वगैरे मांडलेला आहे किंवा आपण बसून जेथे जेवतो त्या रूमला आपण पांढरा रंग लावायचा नाही असे वास्तुशास्त्र सांगते. तसेच लहान मुले मोठ्या मुलांच्या खोल्यामध्ये देखील पांढरा रंग वापरू नये, त्यामुळे तेथील चैतन्य नाहीसे होते आणि अशां अशांतता निर्माण होते. पुढचा रंग आहे लाल रंग.
लाल रंग कोणाला आवडत नाही सांगा? सर्वांना लाल रंग आवडतो. लाल रंग हा भाग्यवान रंग मानला जातो, तसेच शुभ रंग मानला जातो. हे हा लाल रंग यश आणि सौभाग्याचे प्रतीक देखील मानले जाते. जरी लाल रंग नशीब आणि चैतन्याशी संबंधित असला तरी तो एक शक्तिशाली आणि उत्तेजक रंग आहे असे वास्तुशास्त्र सांगते. मोठ्या प्रमाणात यामुळे अस्वस्थता आणि अतिउत्तेजनाची भावना लाल रंग निर्माण करते. खूप जास्त लाल रंग जास्त सक्रिय आणि आक्रमक वातावरण तयार करू शकते, ज्यामुळे तणाव आणि चिंता निर्माण होते. तसेच जेवणाची खोली, कामाची जागा, ऑफिसेस किंवा स्वयंपाकघर आणि मुलांच्या बेडरूममध्ये लाल रंग वापरू नये असे वास्तुशास्त्र सांगते. यामुळे पती पत्नींचे संबंध चांगले राहत नाहीत असे देखील वास्तुशास्त्रात सांगितले आहे. तसेच लाल रंग लावल्यामुळे घरामध्ये क्रोध आणि उत्तेजनामुळे कौटुंबिक जीवनाचा समन्वय बिघडतो. घरात भांडणतंटा, कलह होण्याचा संभव अधिक असतो. तसेच हा लाल रंग आपण कोठे लावू शकतो तर पूर्व आणि पश्चिमेकडे तोंड करून दारांना आपण हा लाल रंग देऊ शकतो. त्यामुळे कोणतेही गण अनिष्ट संबंध होत नाहीत. अशा प्रकारे हे रंग कोठे वापरायचे आणि कोठे वापरायचे नाही हे आज आपण वास्तुशास्त्रात पाहिले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.